एकोणीसशे पासष्ट साली टीडीएफची स्थापना झाली आणि विधान परिषद तेरापेक्षा जास्त आमदार देखील होते. आणि मग त्यामध्ये तात्यासाहेब सुळे, प्रकाशभाई मोहाडीकर, पी एस रेडकर, शिवाजीराव दादा पाटील, जयूर नाना ठाकरे, नाना बोरस्ते, गजेंद्र एनपुरे यांनी महाराष्ट्राच्या शिक्षण चळवळीला, ऐनापुरे असतील, नवीन दिशा दिली. शिक्षकांबरोबर शिक्षकांचे आयुष्याचे आयुष्य देखील समृद्ध केलं. म्हणजे शिक्षणाबरोबर शिक्षकांचं आयुष्यामध्ये देखील मोठं आमूलाग्र बदल घडवण्याचं काम त्या काळामध्ये झाला. शिक्षकांना निमशासकीय दर्जा मिळवून दिला. जुनी पेन्शन योजना सुरू झाली आणि रोखीने मिळणारं वेतन बँकेमध्ये जमा होऊ लागलं. आणि म्हणून या संस्थेचं काम मोठं आहे.